जवळके मातेरेवाडी रोडवर लग्न वऱ्हाड घेऊन जाणारा आयशर ट्रक रस्त्याचा अंदाज न आल्याने उलटण्याची घटना घडली. यामध्ये अठरा ते वीस महिला आणि पुरुष होते. यामध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु काही महिला आणि पुरुषांच्या डोक्याला, हाताला मार लागला असून घटनास्थळी पिंपळगाव येथील दोन रुग्णवाहिका तात्काळ दाखल झाल्याने जखमींना पिंपळगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. वऱ्हाडी घेऊन जाणारा आयशर आकराडेवरून जवळके येथे लग्नाला येत होता, परंतु जवळकेपासून पाचशे मीटर अंतरावरच हा आयशर पलटी झाला. जवळके मातेरेवाडी रोड हा पूर्णपणे नव्याने सिमेंट काँक्रिटीकरणचा करण्यात आलाय. त्यामुळे या रस्त्याने वाहनांचीच नेहमी वर्दळ सुरू असते, परंतु रस्त्याच्या साईड पट्ट्या भरल्या नसल्याने वाहनधारकांना अंदाज येत नाही. त्यामुळे या रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढले आहे.
एक जण होते आणि कुठून ते कुठपर्यंत चालले ते?
हो. अकराळे ते वणी जळुके चाललो होतो.
इथं वनू वणी जळुकी चालले होते.
हो.
ल- कशा लग्नानिमित्त?
हो.
लग्नानिमित्त चालले होते. आणि काय नेमकी काय या संदर्भात काय झालं, प- घटनाक्रम काय सांगा?
हा तुमचा रोड तुम्ही टाकेले ना, ते जर भक्कम नसल्यामुळं तुम्ही जर त्या अंग टाकेले, डबल गाडी क्रॉस कशी करायची आम्ही? हा? मी माझा प्रयत्न केला यांगून गाडी टाकण्याचा, पण गाडी त्या अंग सरकून गेली. समोरचा माझा माझ्या अंगावर येतो, मी थोडा त्या अंग दाबणारच ना गाडी, ती सरकून गेलेली आहे.
हां. क्रम काय सांगाल या संदर्भात?
श्रीकांत कराडे माझं नाव आहे. आणि समोरून गाडी आल्याच्या नंतर मी थोडी गाडी यांग दाबायचा प्रयत्न केला, पण साईड पट्टा भक्कम नसल्यामुळं माझी गाडी त्या अंग सरकून गेली. आणि त्या साईडला आपले मुरुमाचे गण टाकेले, ती गाडी माझ्या पट्ट्यात आल्यानंतर मी थोडी त्या अंग दाबली, गाडी माझी त्या अंग सरकून गेलेली आहे.
ओके.